मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. मित्रो, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाची युवा आघाडी, या युवा आघाडीनं मागच्या आठवड्यात जे काही प्रताप केलेत त्या प्रतापांमुळे महाराष्ट्रातल्या आंबेडकरी चळवळीतील अनेक विचारवंत, लेखक, साहित्यिक आणि सामाजिक कार्यकर्ते की जे आतापर्यंत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना वैचारिक पाठिंबा देत होते, त्यांना मानत होते आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तेवढे समंजस नातू या पद्धतीचं वर्तन त्यांच्यासोबत ठेवत होते. हे साहित्यिक केवळ बौद्ध समाजातीलच आहेत असं नाही, ओबीसींमधले आहेत, मराठ्यांमधले आहेत, अठरा पगड जातींमधले आहेत. या सगळ्यांना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत मैत्री ठेवणं, त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणं, त्यांची मतं जाणून घेणं हे आवडत असताना अचानक लोकसभा निवडणुकीमधला प्रचार काळातला डूख धरून वंचित बहुजन आघाडीच्या युवा शाखेनं महाराष्ट्रातील जे काही विचारवंत आहेत, असीम सरोदे असतील, रावसाहेब कसबे असतील, आणखी काही एक चार पाच महत्त्वाचे विचारवंत आहेत की ज्या विचारवंतांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी संविधान धोक्यात आहे या पद्धतीचा पवित्रा घेऊन महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आणि भारतात इंडिया आघाडीला मतदान करा या पद्धतीचं एक जाहीर पत्रक काढून आवाहन केलं. त्यापैकी अनेक विचारवंत, अनेक सामाजिक कार्यकर्ते, अनेक आंदोलक प्रत्यक्ष महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बाजूनी मतदानाच्या प्रचारामध्ये प्रत्यक्ष सहभागी झालेले होते. आता अशांच्या घरावर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीच्या या युवक शाखेनं निदर्शनं करणं आणि या लोकांना विनाकारण त्रास देणं हे कितपत खरं आहे? आणि त्याच्यावर जर कुणी त्या बाजूचं मत मांडलं, प्रज्ञा दया पवार यांनी या सगळ्या प्रकाराच्या विरोधात सोशल मीडियावर जेव्हा एका पोस्ट टाकली तेव्हा त्यांच्यावर ज्या पद्धतीनं त्यांना अभद्र रीतीनं, अश्लाघ्य पद्धतीनं ट्रोल करण्यात आलं, त्यावरून असं वाटते की संघ आणि कट्टरतावाद्यांची ट्रोल आर्मी आणि प्रज्ञा दया पवारांना ट्रोल करणारी आर्मी यांचे मनसुबे सारखे आहेत.
आता महाराष्ट्रातल्या जवळपास ऐंशी विचारवंत, लेखक, सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांनी एक संयुक्त पत्रक काढून प्रज्ञा दया पवार यांच्याविषयी जो काही प्रकार झालेला आहे या प्रकाराचा अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे आणि अशा या सगळ्या प्रवृत्तींना ठणकावून सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा असा प्रकार होईल तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखन भाषण स्वातंत्र्याचा लाभ घेत आम्ही या सगळ्या प्रवृत्तींच्या विरोधात तुटून पडू. मग ते आंबेडकरी घराण्यातले का कोणी असेना किंवा त्यांचे समर्थक का असेना, या पद्धतीचं ठणकावून या सगळ्या ऐंशी विचारवंतांनी प्रज्ञा दया पवार यांची बाजू घेताना जे पत्रक काढलं त्या पत्रकामध्ये हे सगळं नमूद करण्यात आलं. आता खरं म्हणजे एक विचारप्रवाह असा आहे की जो विचारप्रवाह असा मानतो, जे लोक आंबेडकरी घराण्याला मानतात आणि ते असा युक्तिवाद करतात की कदाचित हे ही प्रक्रिया जी आहे ही प्रक्रिया वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीची उत्स्फूर्त प्रतिक्रिया असेल, त्याला कदाचित बाळासाहेब आंबेडकरांचं समर्थन नसेल. पण ह्या घटना घडल्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी कुठेही अशा प्रकारच्या घटना चुकीच्या आहेत असं वक्तव्य केलं नाही. याचा अर्थ थेट असतो, आम्हा पत्रकारांना तो अर्थ कळतो की या सगळ्या गोष्टीला एकतर त्यांची आधीच परवानगी असावी किंवा मूक संमती तरी असावी. संदर्भ असे चुकीचे जोडले जातात की लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी जेव्हा अमेरिकेत गेले आणि तेव्हा त्यांनी इंग्रजीमध्ये जे काही संभाषण केलं त्या संभाषणाचा अतिशय तोडका मोडका अर्थ ज्या भाजप आणि संघवाल्यांनी काढला तोच अर्थ जर वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीनं काढला असेल तर दुर्दैवाची बाब आहे. त्यांनी जे काही म्हटलेलं आहे त्या म्हणण्यावरून, त्या प्रतिपादनावरून तरी असं स्पष्ट होते की भारतातून आरक्षण संपवू किंवा आम्ही सत्तेवर आलो तर आरक्षण काढून टाकू अशा पद्धतीचा कुठेही अर्थ त्यातून ध्वनित होत नाही. असं असताना केवळ विरोधकांनी जे नॅरेटिव्ह सेट केलं त्या नॅरेटिव्हच्या मार्गावर जर वंचित बहुजन आघाडीचे फॉलोअर्स, कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते जाणार असतील तर या देशाचं, महाराष्ट्राचं मोठं दुर्दैव आहे. आणि या सगळ्या विचारवंतांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, प्रज्ञावंतांना, कवींना, साहित्यिकांना किमान बाळासाहेब आंबेडकरांच्या चाहत्यांकडून किंवा त्यांच्या पक्षाकडून हे अपेक्षित नाही आहे, म्हणून त्यांनी या पद्धतीची तीव्र नाराजी व्यक्त केली. आता पुन्हा आंबेडकरी समूहातल्या जवळपास तीस ते चाळीस संघटनांनी, विचारवंतांच्या संघटनांनी एकत्रित येऊन महाविकास आघाडीकडे ज्या पद्धतीची वीस जागा बौद्धांसाठी महाविकास आघाडीनं द्याव्यात आणि लोकसभेत ज्या पद्धतीने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधामध्ये म्हटल्यापेक्षा महाविकास आघाडीच्या बाजूनी ज्या मजबूतीने ह्या आंबेडकरी संघटना, आंबेडकरी विचारवंत ज्या पद्धतीने लढले होते, ज्या पद्धतीनं ठाम उभे होते, त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा ही सगळी माणसं, हे सगळे विचारवंत उभे राहणार आहेत. त्याच्यामुळे त्यांनी वीस जागांची मागणी केलेली आहे. आता हा राजकीय मुद्दा झाला. कदाचित या राजकीय मुद्द्याशी अनेक आंबेडकरी किंवा सामाजिक क्षेत्रातले विचारवंत सहमत असतीलच असे नाही, कारण की जवळपास ऐंशी टक्के लेखक, साहित्यिक, विचारवंत असे आहेत की जे कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, परंतु विचारधारेशी संबंधित आहेत. थेट ही विचारधारा आपल्या देशामध्ये विचारधारेंचे दोन तीन भाग झालेले असतात. त्याच्यामुळे हे सगळे डाव्या बाजूने झुकणारे सगळे विचारवंत आहेत. हे उजव्या बाजूच्या कट्टर विचारधारेला विरोध करणारे आहेत. लेखनातून, बोलण्यातून, आपल्या व्यवहारातून यांनी कट्टर विचारधारेचा विरोधच केलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकीत सुद्धा एक मोठी आघाडी महाविकास आघाडीच्या बाजूने उभी राहते आणि त्याच्यात बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा या पद्धतीने जर वर्तन असेल तर आंबेडकरी समूहामध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी आता उमटलेली आहे. त्या नाराजीचा स्फोट होऊ शकतो आणि त्याचा शेवटी परिणाम, अंतिमतः परिणाम वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांवर, मतांवर सुद्धा पडू शकतो. याची काळजी वंचित बहुजन आघाडीमधल्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यावी. खुद्द बाळासाहेबांनी सुद्धा त्याची काळजी घेतली पाहिजे. मला नाही वाटत की या सगळ्या गोष्टीला बाळासाहेबांचा काहीतरी खुल्या मनानं पाठिंबा असेल. कदाचित यूथकडून, त्यांच्या विंगकडून तो प्रस्ताव आलेला असेल आणि त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असेल, एवढाच त्याचा भाग असेल. परंतु हे दुर्लक्ष करणं हेही या सगळ्या व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये, भाषण स्वातंत्र्यामध्ये, मत स्वातंत्र्यामध्ये बसणारं नाही आहे. याचीही काळजी एका बाजूला वंचित बहुजन आघाडीने घेतली पाहिजे. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चित रोखठोक या चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.